Hello, good morning. स्वागत करते आहे गणपती गेल्याच्या नंतरच्या एका मोठ्या व्लॉगमध्ये. कारण गणपतीत काय मी मोठे व्हिडिओ असे शूट केलेले नाही आहेत, वेळ पण तेवढा नसतो, बिझी असतं, कामं पण भरपूर असतात, तर त्याच्यामुळे आणि नेट पण नसतं तिकडे, तर त्यामुळे मोठे व्हिडिओ काही टाकायला जमत नाहीत. तर आता आम्ही सकाळीच गावावरून रत्नागिरीत आलो. खरं तर उद्या यायचं होतं, पण मला जायचं होतं मालगुंडला, कारण गणपतीत काय आमचं जाणं झालेलं नव्हतं, तर त्यासाठी आम्ही लवकर आलेलो. पण ॲक्च्युली जाणं आता कॅन्सल केलेलं आहे मी. तर अथांगलासुद्धा जायची खूप इच्छा होती, तो तिकडून येतानाच म्हणत होता जायचं आहे जायचं आहे, तर म्हटलं ठीक आहे जाऊयात आपण. पण आता आले तर बघितलं घरसुद्धा भरपूर असं आवरायचं आहे, सगळं अस्ताव्यस्त झालं आहे आणि कचरासुद्धा भरपूर पडलेला, पूजा वगैरे करायची, त्यात कचरा लादी वगैरे हे सगळं होऊन मग ते वेळ झाला असता जायला, मग काय अर्थ नाही. आणि पाऊस पण आहे बऱ्यापैकी, कपडेसुद्धा धुवायचे बरेचसे घेऊन आलेले आहे. तर म्हटलं आज ते काम करून टाकू, जाऊ मग रविवारी वगैरे कधी जायला जमलं तर धावती फेरी अशी मारून येऊ, कारण सोमवारपासून परत आता त्यांची शाळा चालू होते. तर ठीक आहे, मग त्यासाठी आम्ही घरी थांबलो. घरून निघताना आई म्हणत होत्या भाकरी वगैरे खाऊन जा, पण आता त्यांच्या बाबाला काही लवकर कामावर यायचं होतं, तर त्यामुळे मग आमची घाई झाली सकाळी, नाश्ता वगैरे न करताच आलेलो. पण आता भूक लागली, तर आता आंघोळ वगैरे व्हायची, म्हणजे सगळं बाकी आहे. आधी मी इथे केलेलं आहे बेसनची पोळी आणि भाकऱ्यासुद्धा केलेल्या आहेत. आता आमचा इकडे खायला लागलं आहे, माझं बाळ सकाळपासून भुकेलेलं होतं आहे ना, सकाळी तो चहा बिस्किट खाऊन आलेला होता. पण म्हटलं आता घेऊन कशाला येऊ, डायरेक्ट समजा जर जाणं झालंच तर मग खाली वडापाव वगैरे खाल्ला असता आणि मग गेलो असतो, घरी गेल्यावर काय जेवायला लगेच भेटलंच असतं, पण ते मग कॅन्सल झालं. म्हणून मग आता म्हटलं आधी पहिला नाश्ता करून घेऊयात. कपडे साबणात घातलेले आहेत, पाणी लावायचं आहे अजून, पाणी संपलं आहे टाकीतलं. तर ते नाश्ता झाला की मग आंघोळ वगैरे करून मग पूजा वगैरे करून मग कपडे वगैरे धुवून घेईन. दुपारचं जेवणाला बघू, पिठलं भात वगैरे काहीतरी करू. आज बुधवार आहे, पण आत्ता काय मला कुठून काय पॉसिबल म्हणजे अंडी वगैरे आणायला मला कंटाळा आला आहे दुकानावर वगैरे जायचा आहे ना बाबू. माझं बाय बाय हाय कर. ओके, असंही माझं गुणाचं बाळ आहे माझं पिल्लू. तर चला पहिले नाश्ता करून घेऊयात, पुढचं काय शेड्यूल असेल ते दाखवते. तर माझी मस्त आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आत्ता मी पहिला देवपूजा करून घेते, कारण की बरेच दिवस झाले इथल्या देवाची काही पूजा झालेली नाही आहे, कारण की आम्ही गावाला होतो गणपतीच्यामुळे आणि हा देव मग असाच राहिला. तर म्हटलं पहिले इथली पूजा वगैरे करून घेऊया, इथलं सगळं साफ करून घेतलं. पूजेला काय फुलं वगैरे आता नाही आहेत, पण म्हटलं चला अशीच पूजा करून घेऊया, कारण बाकीची अजून बरीच कामं बाकी आहेत आणि आता जवळजवळ साडेबारा झालेले आहेत.
आमचा अथांगचा नुसता आराम आराम आणि खेळणं चालू आहे बघा. अथांग तू काय खेळतोयस? माझं बाळ आहे ते शेटू बाळ. अ अ अ अ अ अ अ. इथे सगळ्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत अथांगचा, आहे ना बाबू? हा आमचा अथांगच्या सगळ्या गाड्या आणि आमचा आहे तर मस्त खेळतोय, एकटाच आहे पण रमलेला आहे, जास्त काय त्रास देत नाही आहे. त्याचा मनाला जे काही येईल ते सगळं बडबड बडबड करत तो खेळतोय. बरेच अरे अरे पडला पडला पडला. <laughs> आणि हे इथे ना एवढे सगळे चमचे आणला नाहीत अथांगने यूज अँड थ्रोचे. बघा गावावरून सगळं त्याच्या बॅगेत भरून घेऊन आला आहे खेळण्यासाठी. अथांगला दुपारच्या जेवणासाठी नुसता खिचडी भात करेन, मला काय नको, मगाशी दोन भाकऱ्या खाल्ल्या. तर आता ठीक आहे, काम करून करून खूप दमायला होणार आहे. तरी त्या भांड्यांचा वगैरे सगळा पसारा तसंच टाकला आहे. तो आधी आवरते, कपडे धुते आणि त्याच्यानंतर बघूयात. आत्ताच काय भाकरी खाल्लेली आहे त्याच्यामुळे लगेच काय भूक नाही लागणार. सगळं काम आवरून आत्ता इथे बसलेली आहे. अडीच वाजले, एवढं सगळं काम करायला मला अडीच वाजले. अथांगची इथे मस्ती चालू आहे. बाबूचं सगळं खाणं पिणं आटपलं आणि आत्ता थोडासा आराम करायचा आहे. माझे दोन दिवसाचे जे व्हिडिओ आहेत शॉर्ट ते एडिटसुद्धा करायचं बाकी आहे. कपडे वगैरे धुतलेत आणि हे इथं असे सगळे झेंडे लावून ठेवलेले आहेत बघा. सुकतील आरामात. आज पाऊस ओ
आई बघू, हे दिसले नाही ह्यांना.
थांब, हां दिसले नाही, तू दिसलास
आई दिसत पण नाही.
ते तसं नाही दिसत,
मग
असं धरायला लागतं. हे बघ दिसले, थांब आता. तर आता बघूया, अथांगला झोपवते, थोडंसं एडिटिंग आहे ते करून घेते. बरेच दिवस झाले की मग टाकायचं सुद्धा व्हिडिओ कंटाळा येतो. तर ठीक आहे, आज पाऊससुद्धा थोडा पडतोच आहे अजून, पण कपडे सुकतील, मशीनला स्पिन केलेले आहेत त्याच्यामुळे ते काय टेन्शन नाही, उद्यापर्यंत सुकून जातील.
एक दोन तीन
साड्या वगैरे जे काय आणलं होतं ते सगळं मी वॉश करून टाकलं. आता काही एक्स्ट्राचे असे कपडे काय राहिलेले नाही आहेत, सो ते एक टेन्शन गेलं. आता बघूया संध्याकाळी जरा आराम करूया, मग संध्याकाळी मस्त चहा बिस्किट वगैरे खायचं ना बाळा? हो होय ना? काय खाणार तू चहातून?
बिस्किट
की दोन आठ काय खाणार?
दोन भात.
मी सांगते ते सगळं, तुला स्वतःच काय कळतच नाही काय? हां लब्बाड झालेला. असं नाही करायचं, सारखा हात लागतो मोबाईलला. माझं पिल्लू बाळ ते, अरे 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 अरे.
तर चला आता आम्ही झोपतो आहे. सांग बाबू, आता आम्ही झोपतो आहे म्हण.
आई झोपली आहे.
आणि आणि आता काय करणार आहे?
पूजा.
पूजा करणार आहे. लब्बाडे माझं पिल्लं, लब्बाडे सांग आहे. चला चला झोपूया. Bye bye bye. Tittu Tittu. आताच आम्ही दुकानावरतून जाऊन आलो. अथांगला चहा प्यायची इच्छा झालेली, मला सुद्धा झाली होती, पण अथांगला चहाबरोबर खाऊ खायचं होतं आणि जे आपल्या घरात काहीही नव्हतं. तर त्यासाठी मी आता एक मारीचा पुडा आणला, एक दुधाची पिशवी पण आणली. म्हटलं आणायचे जाते जायचं नाही तर मला दुकानात जायचा भरपूर असा कंटाळा येतो आणि पावसातून सगळा चिखल असतो तो, त्याच्यामुळे अजिबात जावं वाटत नाही. तर आणि एक डोनट आणला आहे, ते अथांगचं फेवरेट आहे, तर अथांग अथांग ते खाईल. इथे चहा उकळायला ठेवला आहे, पातेलीमध्ये दूध पण ठेवलेलं आहे.
मी मारायची पण खाणार आणि पार्लेची पण खाणार.
पार्लेचे नाही, मारीचे आणलेलं आहे.
हा,
तर आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि आता सहा साडेसहा जवळजवळ होत आले असतील, घड्याळाकडे काही लक्ष नाही माझं.
आणि सगळंच खाणार.
तर बघूयात. ओ हे बाळ आहे ना, मध्येच एकदम शाण्यासारखं वागतं आणि मध्येच त्याला काय अवतार येतो ना त्याच्यावरती, सारखा रडत राहतो रडत राहतो. मला पण वैताग येतो मग मग असा राग येतो ना, पण मध्येच एकदम गुड बॉय सारखं असतं माझं बाळ. चला आता चहा पिऊयात ना.
हा
कुठे आहेत मुंग्या?
हा बघ.
भरपूर फिरतायत ना, कुठून येत आहेत काय माहिती.
होय,
मग असं कचरा काढलेला तेव्हा पण होता तिथे.
हे दोन माझे, दोन माझे.
हा दोन्ही पण खा चल. हा घे चहा, हा आहे आतांचा चहा आणि हा आहे इथे माझा चहा. तर चला तुम्ही पण चहा प्यायला या. इथे आहे ना सारख्या सारख्या मुंग्या येत आहेत, कसल्या तरी मोठ्या आहेत, चावऱ्या आहेत मुंग्या पण. तिथं काहीतरी सांडलेलं असणार, कारण मी स मगाशी कचरा काढला तेव्हा.
आणि चावरे आहेत म्हणून त्या मुंगे मेंटल आहेत.
होय, तर मग असं कचरा काढला तेव्हा पण त्या होत्या, पण म्हटलं जातील, पण त्या नाही परत आल्या. तर आता तिथे जरासं पुसून घेते, काय गोडाचं वगैरे सांडलं आहे काय माहिती नाही. आम्ही काय सकाळपासून काय गोडाचं काय खाल्लेलं नाही आहे, पण बघू पुसून जातील नंतर. तर चला आता मस्तपैकी चहा घेऊयात. तुमचा चहा झाला असेल नसेल,
आई, जर तू चहा सांडलीस ना तर परत मुंगे
परत मुंग्या येतील म्हणून चहा सांडायचं नाही. ओके, हां चला. तर सकाळी लादी वगैरे पण पुसून घेतलेली, मग नंतर त्याच्यानंतर काय सांडलं काय माहिती नाही. चला खा.
फोडून दे.
बरोबर सात वाजता आम्ही शुभंकरोती वगैरे म्हटली, देव देवाची दिवाबत्ती वगैरे केली आणि सात वाजता बरोबर अभ्यासाला बसलेलो. आता वाजले आहेत पावणे आठ.
थोडाफार अभ्यास करून झाला आतांगला, पण आता कंटाळा आलेला आहे, कारण बरेच दिवस त्याने गणपतीचे जवळजवळ आठ आठ दहा दिवस तरी त्याने आराम केलेला आहे अभ्यासापासूनचा. तर आता त्याला एकदाच हां लगेच झोप आली. अगं बाई अगं बाई नाटके कुठचं. तर आता लगेच त्याला जास्ती लोड नको, नाहीतर तो कंटाळून जाणार, म्हणून आता आम्ही अभ्यास ठेवला. तर आता आमचं बाळ तुम्हाला मस्तपैकी एक पोएम म्हणून दाखवणार आहे ना, बोल
I hear thunder. नाही.
मग डान्स करून दाखवशील?
हा.
Start.
Johnny, Johnny, yes papa. Eating sugar, no papa. Telling lies, no papa. Open your mouth, ha ha ha.
छान छान पोएम आमच्या आतंगने म्हटली. आज आमचा आतंग अजिबात लाजलेला नाही, एकदम कॉन्फिडंट आला आहे माझ्या बाळाला आता.
आणि मी बाबा आल्यावर मी त्याला सांगणार आहे मी अभ्यास करणार.
हो, तर असं आमचं बाबू शाणं शाणं आहे. आणि मग
आणि बाबा आल्यावर मला एक चॉकलेट देणार.
असं पण आहे तुझं? वाव, सरप्राईज होतं तुमचं. अ मला जायचं होतं काय, मला सरप्राईज द्यायचं होतं.
आई, आपण दोघांना एक एक खाऊया.
ओ
असं तोडेन आणि एक मी तुला भरवेन.
हो चा ओके, किती छान बाळ आहे माझं. तर आत्ता मी जेवणाला लागते. आता मला आता थोडा वेळ मोबाईल बघायचा आहे, तर त्याला देते. त्याला मी दुपारपासून म्हणते संध्याकाळी देईन संध्याकाळी देईन. मग आता त्याने छान असा अभ्यास केला नाही, तर त्याच्यामुळे त्याला थोडा वेळ पाच मिनटं तरी आता मोबाईल बघायला मिळणार आहे की नाही.
ये, आणि मला चॉकलेट पण भेटणार.
हो, तर असं माझं गुणाचं बाळ आहे गं ते, सोनू गं माझं ते. असं. तर आता जेवणाचं बघते सगळं. थांब बाबा, नीट बस. जास्त काही करणार नाही आहे, खिचडी भातच करणार आहे, कारण जिन्नस वगैरे काहीही भरलेला नाही आहे. आम्ही गणपतीला गावाला गेलो तर
आई तावतय रे, काय ते भगवता.
<laughs> तर तो गणपतीचा जिन्नस तिकडे गावाला भरलेला होता, इथलं भरायचं बाकी आहे, ते बघूया. आता इथली गाडी रुळावरती आली की अजून तरी दोन तीन दिवस जातील आहे, त्यात ॲडजस्ट करायला लागेल. आणि आज काय आम्ही जेवायला तिघंजणच आहोत, आतांचे आत्तू वगैरे कोणी आलेले नाही आहेत. आतांची नवीन छत्री बघा, है ना. तर चला आता जेवणाला लागते. बाबू धर तुला, ये इकडे बस तू.
थांब ठेव.
हां, छत्री ठेवू नये. खिचडी भात करायला किचनमध्ये आलेले आहे आणि इथे मी तांदूळ आणि मुगाची डाळ धुवून ठेवली आहे. थोडेसे मसूर पण घालूया म्हटलं, ॲक्च्युली मगाशी पाण्यात घालायला पाहिजे होते पण विसरले. आता जेवढे शिजतील तेवढे शिजतील. चला, कांदा इथे कापून ठेवला आहे, कुकरसुद्धा तापायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि आता फोडणीला टाकून घेते. बाकीचं मिरची कोथिंबीर वगैरे असं काहीच नाही आहे, कारण की आता काय मला म्हणजे भाजीचं दुकान वगैरे इथं जवळ कुठं नाही आहे. साध्या एका दुकानात मिळते थोडीफार भाजी किराणा मालाचा, पण तिथे मी गेले होते ते तिथे आता नाही मिळाली. तर आता जे काय आहे त्याच्यामध्ये मी आता ॲडजस्ट करते आजची रात्र तरी.
उद्याचं उद्या बघू. तर त्याच्यामुळे आता मी ह्या तिखट तिखटातला म्हणजे मसाल्यातला खिचडी भात करते, नाहीतर मग पिवळा केला असता, तो जरा जास्ती आवडतो. इथं मोबाईल लावण्यासारखं असं काही नाही आहे, नाही नाही तर त्याच्यामुळे असं पूर्ण शूट नाही दाखवता येत, तर जेवढं जमेल तेवढं दाखवते. यात सगळे ते मसाले काढून घेतलेत, लाल तिखट, गरम मसाला आणि हळद, थोडासा पुलाव मसाला आहे तो पण टाकते, म्हणजे बाकी काय नाही आहे. तर मग ह्याच्याने जरा चांगली अशी चव तरी येईल म्हणून हा जरासा टाकला. आणि आता ना ह्याच्यात हे सगळं मी मिक्स करते. हे तांदूळ आहेत ते टाकते ह्याच्यात, नंतर धुवून घेते. आणि हे जे मसूर आहेत, मसूर मगाशी धुवून घेतले होते.
आई लाईट भेटली.
कुठे
भेटली होती, मी बघितली.
असं हे छान मिक्स करते.
आई.
चला हा रेडी झाला. सॉरी, मीठ टाकायचं राहिलं.
आई ते मला पण
ओ ओ थांब, तू कुठे येणार वरती? आता माझा पायाखाली नाचतोय. चला छान असं मिक्स करून घेते आणि लावूयात कुकरचं झाकण आणि मस्तपैकी एक दोन शिट्ट्या काढून घेऊयात. तर इथे आमचा भात होईल. शिट्ट्या काय ह्याला होत नाहीत, पण फसफस फसफस असं होतं. ते फसफसायला लागलं की मग एक पाच मिनटं तरी ठेवायचं की नंतर भात शिजतो. आता मला त्याची आयडिया आलेली आहे. नवशिका जर कोण असेल आणि कुकर लावलं तर ते करपूनच गेलं म्हणून समजा. तर इथे आहे माझं हे गोड बाळ, <laughs> खूप छान बाळ आहे. मोबाईल मिळावा म्हणून माझ्या मागून मागून फिरते. तर चला आजचा व्हिडिओ आहे तो इथंच एंड करते आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल होय होय तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आई हा किस्सा पण आहे.
बाय.